नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, इकडं मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो. कोमलचं चाललेलं आहे जेवण. आयो.
जेवाय.
जेवाय या, भोजन करायला या. आणि इकडे तोंड कर की अगं.
मग हे काय?
काय काय खाती?
अय, बांबू माझा.
तुझ्यापाशी बसून बसून त्याने बांबू उचलला.
एक गाठ तुझा खाल्ला ना बांबूचा.
तुझ्यापाशी बसून बसून त्याने बांबू लावला, बांबू उचलला, बरोबर का?
लावला.
हा.
दोन बांबू खाल्ला आणि तिसरा.
किती?
दोन.
बांबूला चारायचं नसतात कोमल, कावा तरी एक ठीक आहे.
काय सांगते, चौथा बांबू इथे ते.
चौथा?
मग काय?
काय म्हणती?
मग.
होय पिल्या, सर सर आईकडे बघून दे जरा.
आणलं का 6 महिन्यात ना आज बांबू.
तिकडे चाललंय आईचं जेवण.
पहिल्यांदाच आणलं तर बांबू.
आता सर किती दे, हे तर खाली बसावा.
मी कट्ट्यावर ठेवलं तिथं.
पिल्या, तू काय करू, उचला उचली चालली तुझी? काय चालली उचला उचली?
मला एक घास दे बांबूचा देखे.
हा?
छान.
होय, तू जेवाय बसली, मला विचारते का तू जेवायला? हा, विचारलं का तुम्हाला?
जेव्हा येणार.
विचारलं का?
मी पण बसली, मी पण जेवते.
मी अजून एक घास तर खाल्लाय का? भाकरीचा खाल्लाय का कशात खाल्लाय?
अगं तू खा अगं नको खाऊ, पण तो मला विचारलं का बाबा तो म्हणजे जेवायचंय का कसं काय?
मग आता जेवायलाच बसायचंय ना.
कवा बसायचं?
आता.
हा बघा आता मित्रांनो, इथं हिने जेवायला घेतलंय. माझ्या पुढं आहे का काय इथं?
काय केली का?
माझ्या पुढं काहीच नाही. हा?
इथं पेटीवर ठेवले पिलून.
काय गड्या अवघड खेळ आहे का नाही सांगा हा.
बस बस.
झाला का व्हिडिओ अपलोड? काय होतंय?
कट्ट्यावर ठेवला नाही आपल्याला. बरं घ्या जेवायचं, जेवून द्या मला.
आता मी म्हणल्यावर असतं काय?
मग काय उपाशी राहणार आहे का आता एक भांडण?
उपाशीच राहील. पिल्या, गबस बरं तू ते नागपूस.
ते नाक पुसत पुसत कर. ए दीदी, नाक पुसत त्याचं तिकडं येत नाही माझ्यापाशी काय.
कलांगड खाल्लं, मला दिलं का कलांगड? हा.
कुठे कलांगड?
ही तर टरपाली होती की मगाशी. मला ठेवलं का थोडं कलांगड? द्या मला खायला.
मला चढ एक फोड मिळाली.
आता तुम्हीच रात्री गेलता, तुम्हीच आणलं होतं.
मग खायला द्यायचं काम मला आहे ना कलांगड.
तुम्ही घरी होता का नव्हता?
कोण?
तुम्ही.
मग ठोयचं असतं.
आता हे एक फोड ठेवायला त्यातच भांडणं लागले.
नाना, मला तीन तीन मिळाले.
तीन फुडी मिळल्या छकूला.
घ्या.
दरी.
छकूला तीन फुडी मिळल्या.
मला एक मिळेल.
हं? तुला एक मिळली.
एक मिळेल.
असून दे आता. चला मित्रांनो, लेकरा बाळाच्या घरात तुम्हाला सांगतो, लेकरांना भेटलं त्यातच समाधान.
मला एक पाहिजे.
हा, बरोबर का?
काय दादाची काय खबर सांगा बरं का.
ए पोरा, काय पाहिजे?
काय?
दादाची.
काय दादाच्या नादी लागून जमन का कोमल आपल्याला?
काय झालं आता?
हा.
ऐ,
दादा म्हणजे दादाला असं वाटतं की मी अजून नवाटच पोरगा, जवानच पोरगा आहे की मी तुरु तुरु पळन
चक्कू.
बघ तिथं आहे तुला.
रुसून जात लगेच. काय झालं रे? काय झालं?
शकू त्याला ना शिवचा डबा जायला.
दिकी छको, दिदी दुसऱ्या घे तुला.
चल, दुसऱ्या डब्यात दे.
छको, ते पिल्या दुसऱ्या डब्यात घे तुला.
त्याला तीच पाहिजे.
वाटते ते का?
छको दिती का?
ए, तिथंच कशाला पाहिजे तुला?
तिने खायला घेतले ना, मग त्याच पाहिजे त्याला.
काय?
जे पहिल्यांदा घेताय खायला तीच
तिचंच पाहिजे त्याला.
काय?
पाहिजे त्याला.
उग बसा, माझं आधी डोकं दुखतंय.
हा इशी आला बरं का. आता आपण चार वेळा म्हणलं ना, काय झालं, काय झालं, का का पाणी काय लावताय?
माझं डोकं.
पाणी लावायला शिकलाय. हा, काय खातोय या? तसलं कोय कोय करू नको, रेटिंग शहाणपणा करू नको. अय, जेवाय तर बोल की माझ्या युट्यूब फॅमिलीला.
इथं आल्या आल्या बोलवलंय मी तुमच्या आणि काय ग बसले का?
कवा म्हणली या? कवा म्हणली सांग बरं.
नाना, नाना, चला आपलं जेव्हा आपण दोघंच राहिलो.
हा. कोण मला नाही बघू, जेवा तुम्ही. आई जेवण म्हणले नाही मला काय नाही. हा, कशाला उगाच होय.
इथं माझ्या ताटातलं खायचं असेल म्हणजे पुढं पुढं कुठं सरताय?
नीट बस.
मी ताट इकडं माग माग घेते.
तू माग माग घे ताटन, मी सरतो तुझ्याकडे तुझ्याकडे.
ए, मला मारतो बघ.
कायला का बोलती? काय मला खायचं फियचंय? हा.
ए पोरे, खावा का भाकरी? झाकून ठेवायचे मला.
आई ती झाकून ठेवायला लागली, जे ठेवून.
आजी तिकडं म्हणते.
हा, दे की अगं खायला.
कशाने का?
दीदी, ना ना जेवाय दे.
नग हो, पिले द्यायला लागला मला बघ.
जरा काकडी दादा.
इडे आणते, इडे काप.
कुठे येईल?
चाकू ना काळ्या कुठं टाकून भाकरी चालायची.
हाय का नाही पिलो?
थोडा.
चाललो, खाली बस.
काय चारलं रे पिल्या? वल वलच सगळं चारतोय आणि काय खरंय तुझं असलं? मरा.
खाली बस, खाली बस, बस खाली, इथं बस, खाली खाली बस.
राहता नाही बस त्याला.
का? इथं बस की मांडीवर, इथं बस.